नमस्कार मित्रांनो, AgriKatta YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आदिवासी विकास आयुक्तालय महाराष्ट्र राज्य यामार्फत जी पदभरती झालेली होती, यामधील नागपूर विभागाचा गृहपाल पुरुष या पदाची पदभरती झालेली त्याची दस्तावेज पडताळणी म्हणजे कागदपत्र पडताळणीचे वेळापत्रक आलेले आहे. मित्रांनो, दिनांक 29 मे 2025 रोजी सकाळी 11 वाजता आदिवासी विकास भवन, पहिला मजला, गिरीपेठ, अमरावती रोड, नागपूर या ठिकाणी सदरील यादीमधील जे विद्यार्थी आहेत त्यांनी उपस्थित राहणे गरजेचे आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघा, आपल्याला लिस्ट दिलेली आहे, त्यानंतर विद्यार्थ्याचे गुण दिलेले आहेत. हे सर्व विद्यार्थी कागदपत्र पडताळणीसाठी उपस्थित राहणार आहेत. मित्रांनो, आपल्याला कुठे उपस्थित राहायचं आहे त्या बाबतीत या ठिकाणी आपल्याला पत्ता दिलेला आहे. या ठिकाणी आपल्याला सकाळी 11 वाजता 29 मे 2025 रोजी उपस्थित राहायचे आहे.